गणरायाच्या आगमनाच्या दिवशीच कोल्हापूरकरांना पाण्यासाठी रस्त्यावर धावावं लागलं. काळम्मावाडी पंप पुन्हा बिघडल्यानं पाचव्या दिवशीही शहरात अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होत आहे. महानगरपालिकेनं पर्यायी व्यवस्था म्हणून टँकरनं पाणीपुरवठा केला. टँकरवर गर्दी झाली होती. काही ठिकाणी टँकरची पळवापळवी झाल्यानं नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. काळम्मावाडी येथील पंप दुरुस्तीचं काम तातडीनं करूनही बुधवारी पहाटे तो पुन्हा बंद पडला. त्यामुळे शहरात पाणीपुरवठा खंडित झाला. महानगरपालिकेनं पर्यायी व्यवस्था म्हणून 20 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला. मात्र टँकरवर झालेल्या गर्दीमुळे नागरिकांना मोठी तारांबळ सहन करावी लागली. पंप दुरुस्तीसाठी लागणारे अत्याधुनिक कोब्रा असेंब्ली किट कंपनीकडे उपलब्ध नसल्यामुळे पुणे महानगरपालिकेकडून मागवण्यात आलं. पुण्याहून मागवलेले पार्ट आणि तंत्रज्ञ कोल्हापुरात दाखल झाले. लवकरच हे काम पूर्ण होईल असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. टँकरच्या नियोजनाची त्यांनी शहरात फिरून पाहणी केली. प्रशासक मंजुलक्ष्मी, उपायुक्त कपिल जगताप आणि जल अभियंता घाडगे यांनी घटनास्थळी पाहणी करून कामकाजावर लक्ष ठेवलं.